सर्वांना नमस्कार. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऑक्टोबर 2025चे पगार बिल ऑनलाईन शालार्थ पोर्टलवर कसे जनरेट करावे याबाबत स्टेप पाहणार आहोत. सर्वप्रथम बिल जनरेट करण्यापूर्वी ऑफलाईन ऑक्टोबरचे बिल आपल्याला तयार करून ठेवायचे आहे. हे ऑफलाईन ऑक्टोबरचे पगार बिल एक्सेलमध्ये तयार केलेलं आहे. यामधील बऱ्याचशा बाबी जरी ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध असल्या तरी जे चेंजेस करायचे आहेत ते लक्षात येण्यासाठी आपल्याला ऑफलाईन पगार बिल हे आवश्यक आहे. यामध्ये ज्या बाबी ऑलरेडी फील्ड्स आहेत त्या पुन्हा भरण्याची आवश्यकता नाही. फक्त टोटलपर्यंत आपल्या ज्या बाबी आहेत त्या ऑलरेडी आपण भरलेल्या आहेत. त्यानंतर ज्या बाबींमध्ये आपण चेंज करणार आहोत तेवढ्याच बाबी फक्त आपण एक्सेलमध्ये आपल्या दिसण्यासाठी उपलब्ध ठेवणार आहोत. बाकीच्या बाबी आपण हाईड केल्या तरीही चालतील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत तर टोटल ही एक महत्त्वाची आहे. त्यानंतर प्रोफेशनल टॅक्स असेल किंवा GPF, NPS GOV, NPS employee, तर या बाबी सध्या बदलण्याची आवश्यकता नाही, ते हाईड करूयात. त्यानंतर गट विमा, गट GIS loan, HBA या बाबींमध्येही काही बदल नाही आहे, तोसुद्धा आपण सध्या हाईड करूया. त्यानंतर जी बँक असेल, LIC असेल, या बाबी मध्ये बदल असू शकतो. रेव्हेन्यू स्टॅम्पची फीसुद्धा ती हाईड करू नये आपण. त्यानंतर हा जो सरकारने आत्ताच घोषित केलेला एक दिवसाचा निधी आपल्याला सरकार जमा करायचा आहे पूरग्रस्त बांधवांसाठी, तर तो निधीही आपला एक दिवसाच्या पगाराचा निधी या पगारातून कपात होणार आहे, तो कॉलम आपण ठेवूया. त्यानंतर रिकव्हरी काही असेल तर ती ठेवूया. नंतर नेट आणि शालार्थ नेट या बाबी आपण इथे आपल्या दिसण्यासाठी उपलब्ध ठेवूयात. तर आता बदल आपल्याला फक्त 2-3 बाबींमध्ये करायचा आहे. आता आपण ऑनलाईन बिल जनरेट करण्यासाठी काय प्रोसेस करायची ते पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला क्रोमला किंवा मोझिला कोणत्याही ब्राउझरला आपल्याला ही शालार्थ वेबसाईट सर्च करून पहिली जी वेबसाईट आहे ती उघडायची आहे. ती उघडल्यानंतर आपल्याला वेबसाईटचं हे पेज ओपन होईल. शालार्थ पोर्टलचं हे पेज ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे.
शालार्थ पोर्टलला स्कूल म्हणजेच DDO 1 log in केल्यानंतर हे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला बिल जनरेट करण्याची प्रोसेस चालू करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कोणती बाब बदलायची आहे ते पाहूया. तर आपल्याला टॅक्समध्ये जर काही बदल असेल, शक्यतो टॅक्समध्ये कोणाचाच बदल नसेल, पण जर असलाच तो आपण पेरोल, एम्प्लॉई इन्फॉर्मेशन यामध्ये नॉन कॉम्प्युटेशनल ड्यूज अँड डिडक्शनमध्ये टाईप ऑफ कंपोनंट डिडक्शन व सिलेक्ट पे आयटममध्ये इन्कम टॅक्स सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर बिल ग्रुप निवडायचा आहे आणि इथे आपल्याला जी टॅक्स बदललेली टॅक्सची अमाऊंट असेल तर ती इथे आपल्याला न्यू अमाऊंटमध्ये टाकायची आहे. जर हा बदल नसेल तर करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर एक्सेलमधील दुसरा बदल आहे आपला बँकेचे आकडे आपल्याला बदलायचे आहेत. तर <clears throat> प्राथमिक शिक्षक बँक हा आकडा आपल्याला जर टाकायचा असेल तर तो कुठे येतो? तर तो आपल्याला वर्कलिस्ट, पेरोल यामध्ये एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमधील नॉन गव्हर्मेंट या कपातीमध्ये हा आकडा येत असतो. यामध्ये आपल्याला बिल ग्रुप निवडायचा आहे. बिल ग्रुप निवडल्यानंतर पहिला जो ऑप्शन आहे select deduction type cooperative bank इथे सिलेक्ट करायचा आहे आपल्याला आणि जो आपला एक्सेलमध्ये आकडा आहे तर तो आकडा इथे आपल्याला टाकायचा आहे. सदर बदल केल्यानंतर हा बदल आपल्याला सेव्ह करायचा आहे. ओके, रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली. त्यानंतर त्याखालील दुसरी जी रक्कम आहे LIC, यामध्ये जर काही बदल असेल तर इथे आपल्याला चेक करून घ्यायचा आहे आणि सदर रक्कम जर बरोबर असेल तर बदल करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आता जो महत्त्वाचा यावेळेस डिडक्शन आलेला आहे ते आहे फ्लुइड फंड. तर हा फंड आपल्याला कुठून ॲड करायचा आहे ते आपण पाहूयात. यामध्ये आपल्याला LICच्याच खालोखाल ऑदर डिडक्शन हा ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे आणि ऑर्डर डिडक्शनमध्ये आपल्याला हा जो फंड आहे हा टाकायचा आहे.
इथे आपण फ्लुइड फंड अदर डिडक्शनमध्ये ॲड केलेलं आहे. हे बिल आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर रेकॉर्ड्स अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल. यामध्ये आपण ज्या तीन चेंजेस होते आपले, तर हे तिन्ही चेंजेस एक्सेलमधले आपण वर्क लिस्ट, पेरोल यामधील एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमधील नॉन गव्हर्मेंट या कपातींमध्ये हे तीनही कपाती आपण ॲड केलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस आहे, आपल्याला हे बिल जनरेट करायचं आहे आणि बिल जनरेट केल्यानंतर बिल जनरेट करताना आपल्याला महिना निवडायचा आहे, बिल ग्रुप निवडायचा आहे, त्यानंतर जनरेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर आपलं बिल जनरेट होईल. यामध्ये ज्या दोन रकमा आपल्याला दिसत आहेत, बिल ग्रॉस अमाऊंट 172281 ही एक्सेलमध्ये आलेली आहे का बरोबर टोटलमध्ये, ते आपल्याला चेक करायचं आहे. तर ही बरोबर आहे आपली. त्यानंतर दुसरी आहे नेट अमाऊंट 146972, तर ही सुद्धा आपली नेट शालार्थ अमाऊंटशी जुळलेली आहे का ते आपल्याला चेक करायचं आहे. ती सुद्धा आपली जुळलेली आहे. नेट अमाऊंट आपली शालार्थची जुळलेली आहे. त्यानंतर तिसरी जी अमाऊंट आपल्याला चेक करायची आहे, तर इथे चेकबॉक्सला क्लिक करा, पुढे जा. इथे आपल्याला डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्ट असा ऑप्शन दिसतोय, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर जो रिपोर्ट डाउनलोड होणार आहे, हा डाउनलोड्समध्ये आलेला रिपोर्ट आपल्याला ओपन करायचा आहे. हा रिपोर्ट्स ओपन केल्यानंतर एकदम शेवटी आपल्याला एम्प्लॉई नेट सॅलरी असा ऑप्शन्स दिसेल आणि तिथे टोटल दिसेल. ही जी टोटल आहे 125978, 1,25,978, तर ही रक्कम आपली एक्सेलमधली नेट जी आहे 1,25,978 या रकमेशी जुळते का हे आपल्याला चेक करायचं आहे. म्हणजे ऑनलाईन जो आपला ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्ट आहे त्याची ऑनलाईन ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची नेट ही आपल्या नेटशी जुळलेली आहे, म्हणजेच आपलं बिल बरोबर आहे याची आपण खात्री केलेली आहे. त्यानंतर हे बिल आपल्याला DDO 2कडे फॉरवर्ड करायचं आहे. इथे फॉरवर्ड बिलला क्लिक करायचं आहे. फॉरवर्ड बिल ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सदर बिल DDO 2कडे फॉरवर्ड होईल आणि अशा प्रकारे आपलं शाळेवरून ऑक्टोबर 2025चं बिल जनरेट करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.